श्रीमंत बनवणारे धनयोग. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या व महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे पत्रिकेत श्रीमंत बनवणारे ग्रहयोग कोणते? एखाद्या पत्रिकेत असे कोणते विशेष धनयोग असतात की ज्यामुळे तो इतरांपेक्षा जास्त श्रीमंत होतो, यशस्वी होतो? हा प्रश्न तुमच्याही मनात अनेकदा आला असेल, कारण दोन समान बुद्धिमत्ता, शिक्षण, इतर अनेक गोष्टी समान असणाऱ्या लोकांची प्रगती कधीच समान होऊ शकत नाही. कारण अनेक गोष्टी समान असल्या तरी त्या दोघांच्या पत्रिकेतील ग्रहयोग वेगवेगळे असतात. तर हे असं का होतं? यासाठी पत्रिकेतील धनयोगासह अजून कोणत्या गोष्टी जबाबदार असतात? अशा प्रश्नाची उत्तरं आजच्या भागात आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर मनुष्याला श्रीमंत बनवणारे पत्रिकेतील ग्रहयोग कोणते, हा विषय समजून घेताना सर्वात आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल की पैसा कसा मिळतो. परिश्रमाने मिळतो, नशिबाने मिळतो की पत्रिकेतील ग्रहांच्या कृपेने मिळतो? या प्रश्नाचं उत्तर आहे, हे सर्व एकत्र मिळून आपल्याला पैसा प्राप्त होतो. कारण ज्योतिषशास्त्र सांगतं, पैसा केवळ बँकेत नसतो, तो तुमच्या ग्रहांच्या स्थितीत असतो. योग्य परिश्रम केले तर तो तुम्हाला प्राप्त होत राहतो, ही बाब समजून घ्या. आपल्या महान ऋषीमुनींनी कुंडलीची निर्मिती ही गहन संशोधन व सखोल विचार करून बनवलेली आहे. मनुष्य जीवनातील सर्वच बाबींचा समावेश त्यांनी कुंडलीतील 12 स्थानांमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आजच्या आधुनिक काळातही त्यांचे नियम अगदी तंतोतंत लागू पडतात आणि यातच ज्योतिषशास्त्राची खरी महती दडलेली आहे. आपल्या जन्मपत्रिकेत काही विशिष्ट स्थानं आणि ग्रह हे धनसंपत्तीचे प्रमुख संकेतक मानले जातात. ते आता आपण समजून घेऊया, म्हणजे हा विषय समजून घेणं अधिक सोपं होईल. तर पत्रिकेतील द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं जातं. या स्थानावरून धन, वाणी, पारिवारिक, आर्थिक पार्श्वभूमी या गोष्टी बघितल्या जातात. यानंतर पत्रिकेतील अष्टम स्थानावरून अचानक होणारा धनलाभ, वारसा, इन्शुरन्स, गूढ मार्ग या गोष्टी बघितल्या जातात. पत्रिकेतील एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं जातं. या स्थानावरून कमाई, लाभ, इच्छापूर्ती, फायदे, नेटवर्क, आशा अपेक्षा अशा सर्व गोष्टी बघितल्या जातात. या स्थानांसह त्यांचे स्वामी असलेले ग्रह, पत्रिकेतील त्यांची स्थिती, दृष्टी आणि योग या सर्व गोष्टी ठरवतात की तुमच्याकडे किती आणि कसा पैसा येणार आहे. आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहांच्या माध्यमातून काही विशेष धनयोग निर्माण होतात.
जे एखाद्या लॉटरीसारखं काम करतात, ते धनयोग आपण समजून घेऊया. धनयोगांमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण योग म्हणजे लक्ष्मी योग होय. त्यांच्या नावावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हा योग किती महत्त्वपूर्ण असावा. तर नवमेश म्हणजे भाग्येश आणि लग्नेश एकमेकांच्या दृष्टीत असतील तर लक्ष्मी योग निर्माण होतो. धन देणारा अत्यंत शुभ योग म्हणून लक्ष्मी योग ओळखला जातो. याशिवाय 2, 5, 9, 11 या स्थानांचा एकमेकांशी संबंध आल्यास धनयोग निर्माण होतो. तसंच ग्रहांद्वारे निर्माण होणाऱ्या राजयोगांमुळे केवळ पैसा प्राप्त होत नाही, तर मानसन्मान, प्रतिष्ठा, अधिकार, सत्ता या गोष्टी प्राप्त होतात. ग्रहांमध्ये गुरु, शुक्र आणि चंद्र हे ग्रह धनदायक म्हणून ओळखले जातात. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास शुक्र ग्रह द्वितीय स्थानात बलवान असेल आणि धनस्थानाचा स्वामी लाभस्थानात विराजमान असेल तर खूप मोठा धनयोग निर्माण होतो. असा जातक कलेतून, शोभिवंत वस्तूमधून, महिलांच्या संबंधित कामांमधून पैसा कमवण्याची शक्यता असते. हे झालं धनयोगाविषयी. मात्र कर्मयोग म्हणजे काय? तर ग्रहांनी निर्माण केलेल्या संधीचं रूपांतर प्रत्यक्ष कृतीत करणं म्हणजे कर्मयोग होय. अर्थात पत्रिकेत जर धनयोग असेल तर पैसा मिळेलच का? तर तसं अजिबात होत नाही. त्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष कृती करणं, त्यानुसार परिश्रम करणं आवश्यक असतं. तुमचा कर्मयोग जितका मोठा तितका धनयोगातून लाभ मोठा, असं ते समीकरण असतं. कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन, असं भगवद्गीतेत सांगण्यात आलेलं आहे. तुमच्या पत्रिकेत अत्यंत शुभ असे धनयोग आहेत, पण तुम्ही प्रत्यक्ष कृतीच केली नाही, योग्य परिश्रम केले नाही, तर ते धनयोग निष्क्रिय होतात. त्यामुळे पत्रिकेत केवळ धनयोग असून उपयोगाचं नाही, तर त्याच्या जोडीला कर्मयोग देखील असायला हवा, जो सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून असतो. एक छोटीशी गोष्ट सांगते. दोन मित्र असतात. दोघांच्या पत्रिकेत एकसारखाच धनयोग असतो. एक मित्र सातत्याने प्रयत्न करीत राहतो, अपयशी देखील होतो, मात्र तरीही तो थांबत नाही. तर दुसरा मित्र केवळ वाट बघत राहतो. पत्रिकेत शुभ धनयोग आहे, त्यामुळे पैसा येईल, पैसा येईल. वर्षभरात पहिला मित्र मध्यम वर्गातून वर सरकतो, तर दुसरा अजूनही तिथेच अपेक्षांमध्ये अडकून राहतो. योग अधिक कर्म बरोबर फळ. पुन्हा सांगते, योग अधिक कर्म बरोबर फळ.
असं यशाचं सूत्र सांगता येईल. पत्रिकेत नुसतं योग आहे म्हणून काही होणार नाही. आपल्या कर्मशक्तीने निष्क्रिय योग सक्रिय करणं आवश्यक असतं. ग्रह आपल्याला संधी उपलब्ध करून देतात, पण कर्म त्या संधीचं सोनं करायला शिकवतं. एखाद्याच्या पत्रिकेत धनयोग असतो तरीही पैसा कधी दिसत नाही. अशा जातकाने जर यथाशक्ती दान, सेवा, नियमित उपाय आणि शुद्ध कर्म केले तर काही वर्षातच त्याच्या जीवनात समृद्धीचं नवीन दार उघडू शकतं. थोडक्यात, पैसा बरोबर ग्रह अधिक दिशा अधिक कृती. ग्रह तुम्हाला दिशा दाखवतात, योग तुम्हाला शक्यता देतात, पण तुमची कृती त्या शक्यतेला सत्यात उतरवते. आता मी तुमच्यासाठी काही प्रश्न देते. ते प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि त्यातून तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग सापडतील. पहिला प्रश्न, तुमच्या पत्रिकेत धनयोग आहे का? दुसरा प्रश्न, जर धनयोग असेल तर तो निष्क्रिय आहे की सक्रिय आहे? आणि तिसरा प्रश्न म्हणजे तुम्ही कर्मयोगात आहात की फक्त अपेक्षेच्या वाट्यावर? हे तीन प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, त्यावर थोडं चिंतन करा, त्यातून तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग नक्की सापडतील. आपण जेव्हा आपली कुंडली पाहतो तर तिथे पूर्ण जीवनचक्र उलगडलेलं असतं. म्हणजे दान, कर्म, अडचण, संघर्ष, शिक्षण, सुख, धन आणि पुन्हा दान, या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. ही बाब देखील लक्षात घ्या. बघा, मी तुम्हाला सांगते, दान करायचं ना, मग तो पैसा कुठून येणार हे आधी बघा. त्यासाठी पत्रिकेतील व्ययस्थान म्हणजे खर्चाचं स्थान आपण बघतो. आणि इथे गंमत बघा की व्ययस्थानाचं लाभस्थान म्हणजे दशम स्थान, की जे कर्मस्थान आहे. याचा अर्थ योग्य कर्म केलं तरच तुम्ही दान करायला सक्षम होतात, तेव्हाच दान करू शकतात. आता प्रश्न असा आहे की कर्मयोग सुरू कसा होतो, त्याची प्रेरणा कुठून मिळते, तुम्हाला केव्हा वाटतं की आता काहीतरी करायला हवं? तर तुमच्या आयुष्यात जेव्हा काहीतरी बिघडतं, हादरतं, तुम्हाला कोणीतरी मागे टाकतं, तुम्हाला कोणीतरी नाकारतं आणि तेथून खऱ्या अर्थाने कर्मयोग सुरू होतो. हाच पत्रिकेतील अष्टम स्थानाचा गेम असतो. पत्रिकेतील अष्टम स्थान म्हणजे अडथळे, अडचणी, संघर्ष, अचानक घडणाऱ्या गोष्टी. पण त्याचं लाभस्थान कोणतं? तर ते षष्ठ स्थान असतं. म्हणजे नोकरी, स्पर्धा, संघर्ष आणि त्या संघर्षातून मिळणारा पैसा दाखवणारं ते स्थान असतं. आता तुम्हाला पैसा हवा, नोकरी हवा, मग त्यासाठी काय करायचं? आपण परिश्रम करतो, संघर्ष करतो, स्पर्धेचा सामना करतो. या सर्व गोष्टी पत्रिकेतील षष्ठ स्थानातून येतात. मग या सगळ्यांना ताकद कुठून येते? तर षष्ठाचं लाभस्थान म्हणजे चतुर्थ स्थान होय.
पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून सुख, वास्तू, वाहन, आई, घरातली सुखशांती या गोष्टी बघितल्या जातात. याचा अर्थ याच गोष्टींमधून तुम्हाला प्रेरणा मिळते आणि याच गोष्टी म्हणजे तुमचं शक्तिस्थळ आहे. आता वास्तू किंवा घर कसं मिळतं? तर चतुर्थ स्थानाचं लाभस्थान म्हणजे द्वितीय स्थान होय, ज्याला आपण धनस्थान म्हणतो. म्हणजेच कौटुंबिक वारसा, आईचा आधार, हे घटक, ज्ञान, तर हेच आपल्याला घर देतात, सुख देतात, आर्थिक आधार देतात. विशेष बाब म्हणजे इथे गोल चक्र पूर्ण झालं, धनस्थानापासून सुरुवात होऊन आपण पुन्हा धनस्थानात येतो. सुरुवातीला धन मिळालं, त्यामुळे घर मिळालं, त्यामुळे शिक्षण आणि सुख मिळालं, त्यामुळे नोकरीची प्रेरणा मिळाली, त्यामुळे कर्म सुरू झालं, कर्मामुळे पैसा आला आणि आता पैसा हाती आला म्हणून तुम्ही दान करायला तयार झाला आहात. हे ज्योतिषशास्त्र आणि ब्रह्मांड यांचं एक सुसंगत चक्र आहे, जिथे पत्रिकेतील प्रत्येक ग्रह, प्रत्येक स्थान एकमेकांसोबत जोडलेले आहेत. थोडक्यात सांगायचं झाल्यास पैसा मिळतो, पण तो तुमच्या कर्म साखळीचा केवळ एक टोक असतो. तो दानात खर्च होतो आणि तेथून पुन्हा नवीन प्रवास सुरू होतो. अर्थात दान, कर्म आणि ग्रह या त्रिकुटाचा परिणाम म्हणजे तुमचं आर्थिक भाग्य असतं. तुम्हाला असं वाटतं का, माझ्या पत्रिकेत हे चक्र कुठे थांबलंय? माझं कर्मस्थान बलवान आहे का? माझ्या धनाच्या वाटा कुठे अडतात? यावर थोडं चिंतन करा. त्यातून काय निष्कर्ष काढला हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटू. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.